आज ANKIT RAUT आलेत. धावसंख्या पंचवीस वरती. पहिल्या ओव्हरमध्ये एकवीस न स्टार्ट, आता फक्त चार आलेत या ओव्हरमध्ये. शेवटचे दोन बॉल. हो, झोपून मारला, जबरदस्त फटका, फॉलिंग स्वीप. ANIKET RAUT बरसला. पहिल्याच बॉलवरती आल्या आल्या इरादे स्पष्ट करणारा हा चौकार. इथून करण्यात आलेली आहे. अंतिम चेंडू डॉट इथून आलेला रोशनच्या वतीनं. दोन ओव्हरचा खेळ पूर्ण होतो. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या दोन गडी बाद एकोणतीस. एकोणतीस आलं, दोन गडी बाद. शेवटचे दोन षटकांचा खेळ बाकी. दुसऱ्या फेरीमधील दुसरी मॅच तुम्ही एन्जॉय करत आहात. चला फिल्डिंग लावून घ्या. विशाल जितेकर मैदानाच्या आतमध्ये बॉलिंगसाठी आलेले टेनिस क्रिकेट विश्वामधील एक मोठं नाव, भरपूर वर्ष क्रिकेटला दिलेले आहेत. सेव्हन्टी सेव्हन्टी पनवेल शॉपचे ओनर. आकर्षक ड्रेस कोड ड्रेस कोड तुम्ही पाहतात. मैदानाच्या आतमध्ये दोन्ही संघांना ॲक्शन असताना प्रॉपर ब्लॅक ड्रेस कोडमध्ये. फुल टॉस आहे, आडवा बाटने खेळलेत, फटका, हो गुड फिल्डिंग. दुसऱ्याचा प्रयत्न वैभवच्या वतीने चालवला. वैभव ओपनर आला, पहिलाच बॉल तो आता फेस करतोय. दोन धावा या बॉलवरती. फुल टॉस होता, ऑन साईडला बरोबर गॅप शोधली होती, परंतु खेळाडूचं कौतुक करूया ज्याप्रमाणे ते चेंडूपर्यंत पोहोचल्याने कॅच पकडण्याहून जास्त प्राधान्य त्याने बॉल अडवण्याकडे दिलं. दोन मिळतात या बॉलवरती, टोटल एकतीस, थर्टी वन. तिसरं षटक विशाल जितेकर यांचं स्टार्टिंग वैभव. वेगवान टाकला, आता हवेत आहे, मिस टायमिंग स्ट्रोक, झेलची शक्यता, खेळाडू down the ball, well जज कॅच, फलंदाज बाद. धक्का तिसरा लागलेला कानोर बॉयज टीमला, एकतीसला तिसरा गडी बाद.
नवीन फलंदाज आता प्रज्योत आलेत. एकतीस आला, तिसऱ्या षटकामध्ये सफलता विशाल जितेकर यांना मिळते. Total thirty one. Leave केला चेंडू वेल लेफ्ट, बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल. तेजस राऊतची विकेट. त्यानंतर सेकंड ओव्हरमध्ये कमबॅक. वेगवान टाकला, समोर उडवला लॉंग ऑफला, खेळाडू डाऊन the ball, सहजतेने झेल त्यानं पकडली, फलंदाज बाद. आणखीन एक धक्का बसलेला कानूर बॉईज टीमला. एकतीसला चार गडी बाद. धावसंख्या एकतीस. आणखीन एक सफलता विशाल जितेकर यांना मिळत असताना वेगवान टाकला, लीव्ह केला चेंडू, चांगला बॉल, आणखीन एक डॉट बॉल इथून फेकलेला. जबरदस्त गोलंदाजी, क्रिकेट विथ the brain मैदानाच्या आतमध्ये सध्या तरी सुरू आहे. बघा सातत्याने पुढे टाकला जातो चेंडू, लॉंग ऑनला खेळतात, सिंगल कंप्लीट, एकच रन या बॉलवरती मिळते. ओव्हर कंप्लीट, तीन ओव्हरचा खेळ इथून पूर्ण झालेला. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा पुस्तकावरती धावा आहेत त्या बत्तीस, चार गडीच्या नुकसानानंतर. अंतिम षटक आता बाकी राहिलेले आहेत. सोहम जितेकर आलेले आहेत, यंगस्टर खेळाडू दापोली टीमचा. भरपूर यंगस्टर खेळाडू आपल्याला या संघामध्ये पाहायला मिळतील. अंतिम षटक आता प्रगतीपथावरती आहे.
अंतिम षटक आतापर्यंत बत्तीस. फुलटॉस टर्न केला, जेलची शक्यता, खेळाडू down the ball, miss timing stroke, फलंदाज बाद. ते बत्तीस ला लागणारा हा पाचवा धक्का. चांगले चांगल्या धावा बनवू शकले असते, त्याच धावा बनलेला नाहीयेत. शेवटच्या अंतिम पाच बॉलचा खेळ बाकी आहे. नवीन फलंदाज आदित्य आलेत. बॅकफुटला जाऊन खेळतात. डीपमध्ये मिडविकेटला प्रोटेक्शन आहे. फक्त सिंगल या बॉलवरती मिळते. संघाची धावसंख्या तेहतीस. अंतिमचे चार बॉल, ओव्हर नंबर चार मधील धावसंख्या तेहतीस. शेवटचे चार बॉल बाकी आहेत. चला अधिकचा टाइमपास करू नका प्लीज. शेवटचे चार बॉल बाकी आहेत. धावसंख्या झाले ते आतापर्यंत तेहतीस. फुल टॉस आहे, क्रॉस बॅटेड फटका, हॅमर केला, बेसबॉल हिट, बॉल सीमा पार, षटकार. Thank you thank you.
आणि षटकार येतो आला, ड्रॉपिंग होते बॉल. कदाचित त्या कारणास्तव पंचांचा इशारा आलेला आहे की इथे मिळतील सहा धावा. धावा संख्या सहाच्या मदतीनं एकोणचाळीस वरती आहे, थर्टी नाईन. अंतिमच्या आता तीन बॉल. पहिल्या ओव्हर नंतर एकवीस न सुरुवात केली होती, त्यानंतर धावा थोड्याशा थांबल्या. आता एक षटकार आलाय बऱ्याचशा उशिरानंतर फलंदाज अनिकेत अंकितच्या बॅटमधून. तीन बॉल बाकी आहेत, धावा येतील तीन बॉलमध्ये देखील एकोणचाळीस. एक खराब चेंडू पडला सोहमचा, बॉल गेलाय कदाचित, बॉल पोचवा मॅनेजमेंट टीम. एकोणचाळीस धावा. हो, चांगला चेंडू आहे, वाईड यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न, वाईड बॉल, एक्स्ट्रा रन मिळते. संघाची धावसंख्या चाळीस, चाळीस धावा. अंतिमचे तीन बाकी राहतात. फुलटॉस उडवलाय, चेंडूवरती वार, सरळ सीमा पार. सोहमवरती केला आक्रमण, फटका अंकितचा सीमा पार, सलगचा दुसरा षटकार.
बरसलाय. ANKIT RAUT मैदानाच्या आतमध्ये विध्वंसक बॅटिंग करत असताना सलगचे दोन षटकार असे वाटत होते कुठेतरी कमकुवत धावसंख्या बनते की काय, परंतु अंकित आला आणि त्याने पूर्णपणे रंग बदललेले त्या मॅचचे. सेहेचाळीसला पाच, अंतिमचे दोन बॉल. चला अधिकचा टाइम घेऊ नका प्लीज. शेवटचे दोन चेंडू आता बाकी आहेत ओव्हर नंबर चार मधील.
जिकल ती टीम मी पॅक करतो. मग फायनल मारील ती आपण टीम. पकड दांडू म्हणा ते.
लॉफ करतायत आता जेलची कदाचित शक्यता, भरपूर दूर आहेत खेळाडू. वॅकंट एरियामध्ये बॉल पडला. सेकंडचा बॉल दोन पूर्ण, अठ्ठेचाळीस, शेवटचा बॉल बाकी आहे. अठ्ठेचाळीस बनला, शेवटचा बॉल बाकी आहे. पहिल्या ओव्हरमध्ये एकवीस न सुरुवात, आता अठ्ठेचाळीस बनल्यात. अंतिम चेंडूचा खेळ बाकी राहतोय. प्रत्येक चेंडू इम्पॉर्टंट आहे. चला चला, वेलेचा वेलेचं बंधन आहे, कृपया करून सहकार्य करा प्लीज.
घे नाही तर चालेल एक टीम. अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस झाला, शेवटचा बॉल आता बाकी आहे.
कानूनच जाईल कारण लकी ड्रॉ भेटला ना. सांगतोय खेळा त्यांच्यावर आपण आपण हरलो असलो.
लॉफ करतात, उडवलाय चेंडू, काउफेस बाउंड्रीच्या बाहेर. अंकितनं पूर्णपणे मॅच वरती पकड मजबूत करून दिलं. सहा बॉल फेस केला अंकितनं तब्बल, त्याच्या बॅटमधून जवळपास तीन षटकार आले. काय बॅटिंग केलेली अंकित, अगदी चौथ्या क्रमांकावरती आला. तीन षटकार एक चौकारासह चोवीस not out धावा त्याने बनवल्यात आणि त्याच चोवीस धावसंख्येच्या मदतीनं धावा बनवल्यात कानोर बॉईज टीमनं. चार षटकांच्या समाप्तीनंतर चोपन्न धावा, विजयासाठी पंचावन्न धावसंख्येचं टार्गेट आहे. आपण करूयात.